हा जो ब्लॉग आहे, हा ब्लॉग मी फक्त सबस्क्रायबर मिळवण्यासाठी किंवा व्ह्यूजसाठी बिलकुल करत नाही आहे. जो मी माझ्या आयुष्यामध्ये खरा अनुभव अनुभवला आहे तो मला सगळ्यांना तुम्हाला सांगायचा आहे. श्री स्वामी समर्थ. हा माझा तिसरा ब्लॉग आहे. पहिल्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की पुणे टू अक्कलकोट, अक्कलकोट टू पुणे हा प्रवास कसा करायचा, 995 रुपयामध्ये ट्रेनने कसं जायचं. दुसरा जो ब्लॉग होता तो अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाबद्दल होता. आणि आता माझा हा तिसरा ब्लॉग आहे. हा तिसरा जो ब्लॉग आहे, हा माझा तिसरा ब्लॉग स्वामी समर्थ महाराजांचा, जो माझ्या आयुष्यामध्ये जे काही मला चमत्कार माझ्या आयुष्यात जे घडले अनुभव, ते मला ह्या ब्लॉगमध्ये सांगायचे आहे. मी रात्री झोपलेलो असताना मला अचानक आवाज आला. तो आवाज असा होता, हम गया आणि हम जिंदा है, हम गया आणि हम जिंदा है. हा असा स्वामी समर्थ महाराजांचा मला कंप्लीट आवाज आला. तो आवाज आल्यानंतर 2 मिनटं तर मला काही समजलंच नाही नक्की. अचानक मी असं उठलो आणि उठून बघितलं, घड्याळ बघितलं तर किती वाजले होते, तर पहाटचे 6 वाजले होते. तर हा मला माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे आलेला हा एकदम म्हणजे खरा अनुभव आहे. आणि आज मला तो जेवढे पण आपले स्वामी भक्त आहे त्यांना मला हा सांगायचा होता. आणि त्यानंतर जेव्हा स्क्रोल करत होतो, म्हणजे सोशल मीडियाच्या जेवढ्या पण साईट्स आहे तेव्हा मी स्क्रोल करायचो. तर स्क्रोल करतानासुद्धा मला हेच यायचं की तुला अक्कलकोटला येण्याची वेळ आता आलेली आहे, तुला अक्कलकोटला येण्याची वेळ आता आलेली आहे. आणि मी त्या टाईमला अक्कलकोटला निघालो. अक्कलकोटला गेल्यावर मला तिथे एक मॅडम होत्या, ते म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या नव्हत्या, त्यांना मराठीसुद्धा बोलता येत नव्हतं. तर त्यांनी मला एक असा अनुभव सांगितला होता की त्यांच्याही स्वप्नामध्ये स्वामी समर्थ महाराज आले होते आणि ते दरवर्षी अक्कलकोटला म्हणजे दर्शनाला येता म्हणजे येतातच. मी भक्तनिवासमध्ये राहिलेलो होतो. त्या भक्तनिवासमध्ये असताना त्यांनी मला हा म्हणजे त्यांचा जो अनुभव होता तो सांगितला होता, जेव्हा आम्ही तिथे गप्पा मारत होतो तेव्हा. म्हणजे असे बरेच अनुभव बरेच आपले भक्तांना आलेले आहे. तर म्हणजे स्वामी समर्थ महाराजांची जी लीला आहे ती अपरंपार आहे. मला सगळ्या भाविकांना एकच सांगायचं आहे, ज्यांना ज्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार बघायचा असेल तर त्यांनी एकच ठिकाणी यावे, ते म्हणजे अक्कलकोट. आणि तुम्ही तुमच्या मनातल्या इच्छा तिथे मागाव्या. तुमच्या इच्छा 1001% पूर्ण होणार म्हणजे होणार. कारण की स्वामी समर्थांकडे जे काही मागितलं आहे ते कधीही म्हणजे खाली हात जात नाही. ते तुमची इच्छा 100% पूर्ण होणार म्हणजे होणार. हा माझा अनुभव आहे. तर तुम्हाला तुमच्या मनातल्या इच्छा जर कधी पूर्ण करायच्या असेल तर तुम्ही नक्की अक्कलकोटला एकदा जा, स्वामी समर्थांचं दर्शन घ्या आणि तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांनी मला निवडलं आहे तर मी त्यांची भक्ती नक्की करणार आणि मला आवडेलही त्यांची भक्ती मरेपर्यंत करायला. कारण की जो चमत्कार माझ्या आयुष्यामध्ये घडलेला आहे तो मी आयुष्यामध्ये कधीही विसरू शकणार नाही. जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात हरल्यासारखे वाटेल तेव्हा एकच ठिकाणी या, ते म्हणजे अक्कलकोट. श्री स्वामी समर्थ. आणि मी हा माझा ब्लॉग इथेच संपवतो आहे.